नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay हा रमासाठी जोडीने तो नवस फेडण्यासाठी मंदिरात येतो, परंतु रमाला मात्र माहिती होऊन देत नाही. परंतु Rama मात्र Akshay आणि सीमाला तर पाहतेच. तेव्हा सीमा आणि अक्षयला ती विचारत असते की तुम्ही मंदिरात कसे? तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ, आम्ही इकडे दर्शनासाठी आलेलो आहोत आणि सर्वजण इकडे कशासाठी येतात? दर्शनासाठीच ना, मग आम्ही सुद्धा त्यासाठीच आलो. तेव्हा Akshay सीमाला म्हणतो की चल. Rama म्हणते की एक मिनिट थांबा. तेव्हा Rama विचारते की काय हो, म्हणजे तुम्ही आत्ताच दर्शनासाठी आलात, त्यांच्या डोक्यावर फुलांच्या पाकळ्या कशा? तर लगेच सीमा आणि Akshay एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा Akshay आपल्या डोक्याला हात लावतो, तर सीमा त्याच्या डोक्यावरील त्या पाकळ्या काढत असते. Akshay म्हणतो की माहिती नाही की ह्या पाकळ्या माझ्या डोक्यावर आल्याच कशा. Rama म्हणते की तुम्ही नक्की खोटं बोलतात ना? सीमा म्हणते की नाही ग. Akshay म्हणतो की अगं तुझ्याशी खोटं बोलून आम्हाला काय फरक पडणार. म्हणून जातो की हे बघ आई, हे असे बोलते माझी बायको. आणि तेव्हा सीमा आणि Rama हसूनच अक्षयकडे बघू लागतात. तेव्हा Akshay लगेच पुन्हा थांबतो आणि म्हणतो की होणारी बायको आहे ना, ती माझ्याशी असे बोलत नाही, ही माझ्याशी त्या पद्धतीने बोलते. तर लगेच सीमा म्हणते की हो रेवा. तेव्हा Rama लगेच म्हणते की हो, आता रेवा यांची बायको होणार आहे, हिला ना वांग्यासारखी भाजून तिला बाजूला करायला पाहिजे, मिरचीसारखी ठेचून. तेव्हा Akshay म्हणतो की काय ग, काय पुटपुटतेस? Rama म्हणते की काही नाही, गाणं पुटपुटत होते. काय करायचे तुम्हाला, का विचारतात तुम्ही मला सर्व आणि मी तुम्हाला का सर्व सांगू? तुम्ही सांगितले का मला आत्तापर्यंत सर्व काही? आत्ता येथे जे काही केले त्याबद्दल सुद्धा तुम्ही मला सांगितले नाही, लपवलेस ना माझ्यापासून, त्यामुळे मी सुद्धा कोणते गाणं गुणगुणले ते नाही सांगू शकणार. पण असून द्या, तुम्ही दर्शन घ्या, मी जाते, कारण मला आईकडे सुद्धा जायचे. तर Akshay म्हणतो सोडू का घरी? हवं तर मी सोडतो घरी, तोपर्यंत आई दर्शन घेईल. तेव्हा Rama विचारते की काय हो, तुम्हाला दर्शन नाही घ्यायचे का? Akshay म्हणतो की अगं आईला इथपर्यंत सोडले, दर्शन घेतल्यासारखेच आहे, चल मी तुला सोडतो. Rama म्हणते की नाही, इतकी तस्ती घेण्याची गरज नाही, मी माझी माझी जाईल. तेव्हा Akshay म्हणतो की काय ग, इतका ॲटिट्यूडपणा दाखवू नकोस, तुझ्याशी आम्ही नीट वागतो, मग तू सुद्धा आमच्याशी नीटच वाग, आम्ही तुझी जबाबदारी घेतलेली आहे, त्यामुळे तू व्यवस्थितच वाग. रमाला खूप राग येतो. Rama म्हणते की काय हो, माझी जबाबदारी मला घेता येते आणि सगळं काही तुम्हीच ठरवणार का? तेव्हा Akshay म्हणतो की चल आई, तू दर्शन घे. तेव्हा Rama म्हणते की ठीक आहे, सोडा तुम्ही मला माझ्या आईच्या घरी. तेव्हा Akshay म्हणतो की नको, आता विषय सोडला, तू खूप रागवते. तर लगेच सीमा म्हणते की अरे इला सोड असे ती म्हणते. तर Akshay म्हणतो की अच्छा, आणि रमाला विचारतो की सोडू का घरी? तर Rama फक्त मान डोलावते आणि Rama ज्या ठिकाणी जायचे तिकडूनच जायला निघते. तर Akshay म्हणतो की अगं इकडून या ठिकाणून बाहेर जायचे. तर Rama लगेच तोऱ्यात आपली मान वळवते आणि तिथून बाहेर निघून जाते. तेव्हा Akshay तिच्या मागे जातो. तर सीमाला खरंच खूप आनंद होतो आणि खुश होऊन ती देवाला प्रार्थना करते, हात जोडते. त्यानंतर इकडे शशिकांत पंकज काकांसोबत हॉस्पिटलला येतो आणि विचारतो की काय कोण आहे तुमच्या हॉस्पिटलला? तेव्हा पंकज काका म्हणतात की अहो कोणी नाही, कारण तुम्हाला इथपर्यंत घेऊन यायचे होते आणि ते होते ना तुमच्या घरचे तुमच्यासोबत, म्हणून त्यांच्यासमोर मी मुद्दाम खोटं बोललो. तेव्हा शशिकांत लगेच खुश होतो आणि काय हो असं तुम्ही मला सांगायचे आणि नेहमी तुम्ही मला सरप्राईज का देता हो? तुमचा नंबरसुद्धा द्या आणि पत्तासुद्धा, म्हणजे आपण कधीही मनाला येईन तेव्हा भेटू शकतो. आणि लगेच तो पंकज काकांचाच किस घ्यायला सुरुवात करतो. तेव्हा पंकज काका थोडेसे लाजल्यासारखे करताच आणि ॲक्टिंग मात्र मस्त करत असतात. पंकज काका म्हणतात की एक काम करा, तुम्ही मलाच तुमचा नंबर द्या, म्हणजे मला वेळ मिळाला की मी लगेच तुम्हाला फोन करत जाईल आणि तुम्ही याल ना नक्की, पण तुमची ती बायको तिला चालेल का? तेव्हा शशिकांत म्हणतो की तिला कोण विचारतात? तर पंकज काका म्हणतात की म्हणजे मी एखादा मेसेज केला आणि तिने जर वाचला तर मग काय करणार? तेव्हा शशिकांत म्हणतो की अहो तुम्ही कधीही मला फोन करा, मी तुमच्यासाठी कायम अवेलेबल असेल. आणि तो पंकज काकांना मिठीत घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यात पंकज काकांच्या मोबाईलवर एक कॉल येतो. तेव्हा पंकज काका त्यांना म्हणजे शशिकांतला बाजूला करत असतात की अहो फोन येतोय, फोन वाजतोय. आणि तो शशिकांतने त्याला मिठीत घेत असतानाच फोन घेतो आणि विचारतो पंकज काका की काय रे कोण मुर्द्या बोलतो आणि काय मला एकटीला सोडून गेलास, मग आता कुठे येऊ आता? ठीक आहे आले आले. आणि शशिकांतला फोन ठेवल्यानंतर विचारतो की येऊ का मी? तेव्हा शशिकांत जवळ येत म्हणत असतो की थांबा थोडंसं, जाऊ नका. तेव्हा पंकज काका लांब लांब पळत असतात आणि ॲक्टिंग स्त्रीच्या वेशात त्यांची मस्त सुरू असते. तेव्हा शशिकांत अगदी त्यांच्यावर इम्प्रेस झालेला असतो आणि त्यांच्या मागे पुढेच करत असतो. तेव्हा पंकज काका शेवटी बाय करून निघून जातात. तेव्हा शशिकांत लांबूनच त्यांचा किस घेत असतो. त्यानंतर इकडे Akshay रमाला सोडण्यासाठी गाडीतून घेऊन येत असतो. तेव्हा रमाला सर्व ते जी मंदिरात गुरुजींनी तिला जोडीने नवस हा फेडायचा आणि जेव्हा ती नवस फेडण्यासाठी देवाला हात जोडून नमस्कार करून डोळे मिटून बसलेली असते तेव्हा मात्र Akshay तिच्यासोबत येऊन गेला आणि गुरुजींनी तिला सांगितले की तुमचा नवस जोडीने पूर्ण झाला, एक गृहस्थ तुमच्या शेजारी येऊन बसले होते. तेव्हा हे सर्व तिला आठवत असते आणि सीमाला तिने ऐनवेळेस धक्का दिला आणि सीमाने आपल्या डोक्यावर पदर का घेतला असेल हे सर्व क्षण तिला आठवत असतात. म्हणून ती अक्षयला म्हणते की Akshay सर, मी काय म्हणते की आपण एकदा घरी फोन करून बघूयात, कारण मला अर्थाची खूप काळजी वाटते. तेव्हा Akshay म्हणतो की का, आता तर सर्वजण घरी आहेत, मग का असे वाटते? Rama म्हणते की अहो तसे नाही, कारण कोणीच घरी नाही, तुम्ही सुद्धा इथे, मी सुद्धा इथे आणि आई सुद्धा मंदिरात. तेव्हा Akshay म्हणतो की पण बाकीचे आहेत ना, जान्हवी वहिनी सुद्धा आहे, आनंददादा सुद्धा आहेत आणि अभि सुद्धा, आणि तिचा बाबा आभ्या आता तर तिची खरंच खूप व्यवस्थित काळजी घेतो. तेव्हा आता हा शब्द ऐकल्यानंतर रमाला तर धक्का बसतो. Rama विचारते की काय हो आता म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला काही आठवते का? तुम्ही असे का बोललात की आता आभ्या तिची व्यवस्थित काळजी घेतो म्हणून? म्हणजे अगोदर अभिदादा अर्थाकडे लक्ष देत नव्हते हे तुमच्या लक्षात आहे का? तेव्हा Akshay तर डोक्याला हात लावतो आणि परत आपली जीभ दाबत म्हणतो की अगं पास्टमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या मला तुम्ही सांगितल्यात आणि त्या सर्व माझ्या लक्षात येतात आणि तुझ्याच युक्त्यातून तो त्या दारूच्या व्यसनातून बाहेर पडला म्हणून मी असे म्हणतो. अभ्या नीट काळजी घेतो आणि दादासुद्धा मला म्हटला होता अभ्या अगोदर खूप वाईट वागायचा, अर्थाकडे लक्ष देत नव्हता, परंतु आता मात्र तसे नाही. अगं असे मला म्हणायचे होते. तर Rama एकटक रागानेच अक्षयकडे बघत असते, कारण तिला संशय तर आलेला असतो. Akshay म्हणतो की अगं गाणं लावू का? तेव्हा Akshay गाणे लावतो आणि ते गाणं सुरू होते. तेव्हा Rama आणि Akshay एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा ते गाणं ऐकत असताना रमाचे डोळे अगदी भरून येतात आणि तिला आत्तापर्यंत अक्षयबरोबर जे तिने असे चांगले क्षण रोमॅन्टिक घालवले आहे ते सर्व आठवतात. एकमेकांनी एकमेकांसोबत आईस्क्रीम खाल्लेलेचे क्षण आठवतात, एकमेकांसोबत गप्पा केल्याचे, पावसात एकमेकांसमोर म्हणजे सोबत पहिला पाऊस एकत्र भिजल्याचे सर्व काही क्षण आठवतात. आणि ज्यावेळेस Akshay तिच्या मांडीवर पहिल्यांदा डोकं ठेवून झोपलेला होता तेव्हा Akshay तिला म्हटलेला असतो, कायम तू माझ्यासोबत राहा, कुठेही मला सोडून जाऊ नका. तेव्हा रमासुद्धा त्याच्या चेहऱ्यावरून डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणते, तुम्ही कायम माझ्यासोबतच असतान, तुम्ही तर माझे हिरो आहात, अशी कशी मी तुम्हाला सोडून जाईल. आणि Rama एकटक ते सर्व आठवत अक्षयकडे बघत असते. तेव्हा Akshay तिच्याकडे न बघितल्यासारखे नाटक करतो. तर Rama लगेच चेहरा वळवते. तर Akshay तिच्याकडे बघत असतो आणि त्याला समजते की Rama नक्की रडते म्हणून. तेव्हा लगेच तो पाण्याची बॉटल घेतो आणि Rama समोर धरतो. तेव्हा Rama त्याच्याकडे बघत ती पाण्याची बॉटल आपल्या हातात घेते. तर Akshay पुन्हा समोर बघण्याचे नाटक करतो. तेव्हा Rama ती पाण्याची बॉटल घेऊन पाणी पिते. तर Akshay तिच्याकडे बघत असतो. त्यालासुद्धा रमाची ती अवस्था बघवत नाही. रमाला किती वाईट वाटत असेल, तिला किती त्रास होत असेल हे त्यालासुद्धा सहन होत नसते. परंतु त्याला त्याचे हे प्लॅन पूर्ण करायचे असतो की रमाला खंबीर कसे बनवायचे, म्हणून त्यासाठी हे सर्व तो वागत असतो अगदी कठोर असल्यासारखा. तेव्हा Rama पाणी पिते आणि अक्षयच्या हातात ती पुन्हा बॉटल देते. तेव्हा अक्षयसुद्धा त्याच बॉटलमधील पाणी पितो आणि लगेच तो रमाकडे ते बॉटलचे झाकण लावण्यासाठी देतो. Rama मात्र अक्षयकडे एकटक बघत असते. डोळे मात्र तिचे भरून येतात आणि गाणं मात्र ती अक्षयकडे बघतच ऐकत असते. तेव्हा जेव्हा रमाचे घर येते तेव्हा लगेच Akshay गाडी थांबवतो. Rama विचारते की काय हो, काय झाले, गाडी का थांबवलीत? तेव्हा Akshay म्हणतो की अगं बाहेर बघ, घर आले तुझे. तेव्हा Rama बाहेर पाहते तर घर तर आलेले असते. तेव्हा Akshay लगेच तिचा सीट बेल्ट काढून देतो. तेव्हा Rama ही अक्षयकडे एकटक बघत असते. तेव्हा Akshay म्हणतो की काय काय झाले, मला असे वाटले की तुला सीट बेल्ट काढता येत नाही म्हणून मी काढून देण्याचा प्रयत्न केला. तर Rama म्हणते की हो, मला काढता तर येत नाहीच, पण वाटले नाही मला, आणि तुम्ही तर नेहमीची सवय असल्यासारखे असे का करतात? तेव्हा Akshay विचारतो की म्हणजे नेमकं काय? तेव्हा Rama म्हणते की काही नाही, जाते मी, आईचे घर आले. तेव्हा Rama गाडीच्या खाली उतरते आणि ती अक्षयच्या बाजूने येते आणि अक्षयला मुद्दाम म्हणते की thank you Akshay Mukadam sir. तेव्हा Akshay सुद्धा गाडीचा दरवाजा लावून घेतो, परंतु रमाची ओढणी असते तर ती गाडीच्या दरवाजात गुंतते तेव्हा रमाचे तोंड मात्र तिकडे असते. तिला तर असे वाटते की अक्षयने मुद्दाम तिची ओढणी धरली की काय. आणि Akshay सुद्धा बघतो की तिची ओढणी ही गाडीच्या दरवाज्यात तर गुंतलेली आहे. Rama वळून बघते तर लगेच ती ओढणी तिला गाडीच्या त्या काचेमध्ये गुंतलेली दिसते. तेव्हा लगेच Akshay गाडीच्या काच खाली करतो आणि रमाकडे एकटक बघत असतो. तर रमासुद्धा एकटक रागानेच अक्षयकडे बघत असते. त्यानंतर Akshay गाडी चालू करून निघून जातो. तर रमासुद्धा मागे वळतच बघत असते आणि परत ते आपल्या घरी इकडे येते. तेव्हा इकडे सनी मात्र तिच्या अगोदर तेथे आलेला असतो आणि मस्त जेवणावर ताव मारत असतो. अगदी भारी असे मस्त जेवण झाले कावेरीला बोलत असतो. तेव्हा कावेरी म्हणते की हो का, मग मस्त आरामात जेवण करा. तेवढ्यात Rama आतमध्ये येते. तर मंगला मावशी म्हणते की कावेरी अगं बघ कोण आले ते. तर सनीला तेथे बघून रमाला तर खूप मोठा धक्का बसतो, रागसुद्धा खूप येतो. रागाने ती सनीकडे बघत असते. तर सनी रमाकडे बघत असतो आणि रमाकडे हसून म्हणतो की नवरा तर पोहोचला बायकोच्या अगोदर तिच्या माहेरी. तेव्हा रमाला मात्र सनीचा खूप राग येतो. Rama रागानेच विचारते की हा माणूस येथे काय करतो. तेव्हा सनी म्हणतो की काय करतो म्हणजे काय, अगं आपलं ते ताराबलम चंद्रबलम होणार आहे ना. तेव्हा मंगला मावशी म्हणते की काय काय. तर सनी पुन्हा म्हणतो की ताराबलम चंद्रबलम. मंगला मावशीला मात्र म्हणायला येत नसते. ती म्हणते की काय बल्लम वल्लम. आणि त्याच्या गळ्यात ती साखळी असते. तर तिला धरून म्हणतो की हे बघा तुमच्या गळ्यात हे जे काही आहे ना ते कशामुळे झालेत. तर लगेच मंगला मावशी आपल्या गळ्यातील मंगळसूत्राला हात लावते आणि काय मंगळसूत्र म्हणजे लग्न का. तर लगेच सनी म्हणतो की हो लग्नच, म्हणून मी त्याला ताराबलम चंद्रबलम असे म्हणतो. आता ते होणार आहे, मग त्या अगोदर तुमची परवानगी घ्यायला नको का? पण तुमची परमिशन तर मला भेटली आहे आणि भेटली ना, आता फक्त हिची परमिशन बाकी आहे. आणि तो रमाकडे बघत बोलत असतो. तेव्हा Rama विचारते की म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचे. तेव्हा सनी म्हणतो की अगं म्हणजे तुझ्या घरच्यांना मी पसंत आहे, फक्त तुला पसंत आहे की नाही हे तुला सांगायचे. कावेरीला म्हणतो की मामी मी तुम्हाला आवडलो हो की नाही मामी, आणि द्या टाळी. तर लगेच कावेरी म्हणते की हो मुलगा तर चांगला आहे. आणि कावेरीचे ते शब्द ऐकून रमाला तर धक्काच बसतो. तेव्हा कावेरी तर टाळी देत नाही, परंतु लगेच सनी म्हणतो की मंगला मावशी आहो त्यांचा मूड नाही, तुम्हीच टाळी द्या म्हणून तो आपला हात मंगला मावशीसमोर धरतो. तेव्हा मंगला मावशी सुद्धा खूप जोरात हसते आणि जोरात टाळी देते. तेव्हा Rama हे सर्व रागाने बघत असते. तर कावेरीला सुद्धा खूप राग येत असतो. तेव्हा Rama लगेच कावेरीचा हात धरते, आई मला तुझ्याशी बोलायचे म्हणून ती लगेच रागाने कावेरीला बाजूला घेऊन जाते. आणि आई काय चालले तुझे, तू सुद्धा अशीच वागते की तुला काही आठवत नाही का? तुम्ही का सर्वजण असे करतात? आई तुला कळत नाही का तुम्ही का ह्या माणसाला खाऊ पिऊ घालते, बघ ना त्या माणसाकडे. आणि तेवढ्यात सनी हा मस्त स्टाईल करत आपल्या मोबाईलमध्ये मंगला मावशींना काहीतरी दाखवत असतो आणि तो तर एका गुंड मवालीसारखा दिसत असतो. तर कावेरी त्याच्याकडे बघत असते.
Rama म्हणते की तुम्ही या माणसाशी माझं लग्न लावून देणार आहे का? काय चालले तुमचे नेमकं हे सर्व? अगं आई, यांना एक आठवत नाही, पण तुम्हाला तर सर्व काही आठवते आणि तुम्ही सर्वजण माझ्या आयुष्याशी खेळता आई. तेव्हा कावेरी म्हणते की अगं Rama, मला सुद्धा हा निर्णय पटलेला नाही, पण Akshay रावांची ही अशी अवस्था म्हणजे त्यांना तर काही आठवत नाही, तू सुद्धा त्यांना आठवत नाही की तू त्यांची बायको होती म्हणून. मग इथे राहणे काही तुझ्यासाठी योग्य आहे मग असे मला वाटत नाही. तेव्हा Rama म्हणते की आई काय बोलतेस तू? तर कावेरी म्हणते मला असे वाटत नाही की Akshay रावांची स्मृती परत येईल म्हणून, मग तेथे राहण्यात काय अर्थ आहे? आणि हे बघ, तुला जर हा सनी आवडला नसेल तर आपण तुझ्यासाठी दुसरा मुलगा बघूयात, परंतु आता Akshay रावांसोबत जे काही झाले ते विसरून जा, पण तू एकटी अशी राहिलेली ते मला नाही आवडणार. रमाच्या डोळ्यात पाणी येते. Rama म्हणते की आई, तुम्ही सर्वजण असे का वागतात माझ्याशी? मी ना तुम्हाला खरंच ओळखू शकत नाही की तुम्ही मला का समजून घेत नाही म्हणून. Rama खूप वैतागते, कारण इकडे ते आणि तिकडे सुद्धा तेच सर्वजण लग्नाचा विषय काढतात आणि तो पण त्या सनी बरोबर. त्यानंतर इकडे Akshay घरी येतो आणि अर्थाच्या रूममध्ये आल्यानंतर तो अर्थाच्या पाळण्याजवळ येतो. अर्था अर्था असा आवाज देत असतो, परंतु अर्था मात्र तेथे नसती. अभि आणि काका हे अर्थाला घेऊन घर सोडून निघून गेलेले असतात. तेव्हा लगेच तो अर्था कुठे दिसत नाही म्हणून सीमाला आवाज देतो. सीमा सुद्धा घाईने रूममध्ये येते आणि काय रे Akshay असे विचारते. Akshay म्हणतो की अगं आई, अर्था रूममध्ये नाही, तुला माहिती आहे का ती कुठे गेली? आणि अभ्या किंवा काका या दोघांजवळ असेल, ते कुठे घेऊन गेलेत का तिला? तर सीमा म्हणते की माहिती नाही. आणि तेव्हा सीमाला त्या पाळण्यामध्ये एक चिठ्ठी दिसते, तर लगेच ती Akshay ला थांबवते की एक सेकंद Akshay, आणि ती चिठ्ठी उचलून ती Akshay च्या हातात देते. सीमा म्हणते की अरे काय लिहिले ह्या चिठ्ठीमध्ये जरा बघ. तेव्हा Akshay तर ती चिठ्ठी वाचतो, तर त्या चिठ्ठीमध्ये असे लिहिलेले असते की ती अभ्याने चिठ्ठी लिहिलेली असते की मी आणि माझे बाबा अर्थासोबत हे घर सोडून निघून जात आहे. ते ऐकल्यानंतर आणि वाचल्यानंतर दोघांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. सीमा म्हणते की काय Akshay काय हे? तेव्हा Akshay पुढे वाचतो की अभिने लिहिलेले असते की आम्ही हे घर सोडून कायमचे जात आहोत, कारण या घरात आम्हाला पाय पुसण्या इतकी सुद्धा जी पायपुसणी असते तिच्या इतकी सुद्धा किंमत नाही. इथे फक्त शशिकांत मुकादम आणि Akshay मुकादम या दोघांनाच किंमत आहे, बाकी कुणाला काही किंमत नाही. त्यामुळे आम्ही हे घर सोडून जात आहोत आणि तुमचा ना आवडता अभि आणि काका. तेव्हा ते ऐकून तर सीमाला खूप मोठा धक्का बसतो. सीमा लगेच म्हणते की अरे Akshay, आणि Akshay च्या हातातून ती चिठ्ठी घेते आणि परत वाचत असते. तर Akshay च्या खूप मोठा धक्का तर बसतोच, परंतु त्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते आणि तो लगेच रमाला फोन करतो. तेव्हा Rama हॅलो करते, तर Akshay म्हणतो की हॅलो हॅलो Rama, अर्था अर्था. तर रमाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो, ती सुद्धा खूप घाबरते. अर्थाला सोडून अभि आणि काका हे घर सोडून निघून गेलेत आणि घडलेला सर्व प्रकार तो रमाला सांगतो. तर रमाच्या डोळ्यात सुद्धा खूप पाणी येते आणि तिला तर खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते की काय काय सांगतात? तेव्हा Rama लगेच म्हणते की मी आले आणि कावेरी आणि मंगलमावशी विचारतात, परंतु Rama काही उत्तर देत नाही आणि घाईने ती तिथून जायला निघते. तेव्हा लगेच सनी म्हणतो की थांबा मी तिच्या मागे जातो आणि लगेच रमाजवळ येऊन तिचा हात धरतो आणि रमाला विचारतो की काय काय Rama, काय झाले, तू इतक्या घाईने का निघालीस, कोणी गचकले की काय? तेव्हा Rama म्हणते की कोणी नाही, अभिदादा आणि रमाकांत काका हे अर्थाला घेऊन घर सोडून निघून गेलेत, म्हणजे बाहेर पडले. तेव्हा सनी म्हणतो की अगं ती त्यांची पोरगी आहे, तुला काय करायचे, ते कुठेही घेऊन जाऊ शकतात. तेव्हा Rama म्हणते की अगोदर माझा हात सोडा आणि काय हो असे कसे करू शकतात तुम्ही आणि असे कसे बोलू शकतात, अर्थाला एकतर तिचा जन्म झाल्यापासून मी सांभाळले, मी लहानपणापासून तिच्याबरोबर आहे. तर सनी म्हणतो की तुझी आता ती सवय मोडून टाक, आता तुझं लग्न माझ्यासोबत होणार आहे, त्यामुळे तुला माझ्यासोबत तिकडे यायचे आहे, त्यामुळे आता ज्या काही तुझ्या सवयी आहे त्या मोडून टाक. तेव्हा Rama म्हणते की नाही तोडणार, हात सोडा माझा, मला जाऊन द्या. सनी कुठे ऐकायला तयार नसतो, तो रमाबरोबर जबरदस्तीने तिचा हात धरतो आणि रमाला म्हणतो की हे बघ, तुला एकदा सांगितले की तू सवय तोड म्हणजे तोड, आणि जर माझ्या ऐकले नाही तर माझ्या डोक्यात मात्र जाऊ नकोस. आणि काय ग, काही असा वेगळा विषय नाही ना की जो विषय मला माहिती नाही तो. तेव्हा Rama जोरात किंचाळते की हात सोडा माझा, आणि जोरात आपला हात हिसकावते आणि सनीला म्हणते की तुम्हाला माझं आणि अर्थाचं नातं नाही कळणार, आणि रिक्षा आवाज देऊन लगेच रिक्षातून बसून जाते. तेव्हा सनी म्हणतो की काय, अर्थावरती तर हिचा जास्त जीव तुटतो, नक्की काहीतरी आहे. त्यानंतर इकडे Akshay, सीमा, आनंद, जान्हवी खूप टेन्शनमध्ये असतात. तर Akshay आनंदला सुद्धा ती चिठ्ठी दाखवतो. जान्हवी म्हणते की काय, असा कसा तो घर सोडून गेला? तर आनंद म्हणतो की मला सुद्धा माहिती नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अरे मला एक गोष्ट सांग की त्यावेळेस घरी कोण कोण होते? तेव्हा आनंद आणि जान्हवी एकमेकांकडे बघत असतात. तर आनंद म्हणतो की मी आणि जानू. तेव्हा Akshay म्हणतो की तुमच्या काही लक्षात आले नाही का? तुम्ही घरात असताना अभय आणि काका अर्थाला घेऊन घराच्या बाहेर पडले आणि तुमचे लक्ष कुठे असते, तुमच्या काहीच कसे लक्षात आले नाही? म्हणून Akshay ची खूप आनंद आणि जान्हवीवर चिडचिड होत असते. Akshay रागाने म्हणतो की तुम्ही तुमच्या रूममध्ये. तेव्हा सीमा म्हणते की Akshay जरा शांत हो. तेव्हा Akshay खूप रागावतो की आई शांत कसा हो, नेहमीचीच आहे यांचे. घरातील एक व्यक्ती घर सोडून जाते आणि यांना तर काही पत्ता सुद्धा लागत नाही, यांना घरातली म्हणायचे का? तर सीमा म्हणते की अरे ठीक आहे, त्यांच्या लक्षात आले नसेल, इतके काय त्यात. तेव्हा Akshay म्हणतो की लक्षात येतच नाही, कारण हे यांच्या विश्वासातच मग्न असतात, कुणाचे यांना मात्र काही घेणे देणे नसते. तेव्हा जान्हवीला तर खूप राग येतो. जान्हवी जोरात म्हणते की Akshay. तेव्हा आनंद म्हणतो की जान्हवी शांत हो आणि प्लीज तू जानू आमच्या दोघा भावांच्या मध्ये पडू नकोस, जे काही Akshay म्हणतो ना ते अगदी बरोबर आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की काय आनंद तू सुद्धा, अरे बेबी तुझ्या लक्षात येत नाही की Akshay तुझ आपल्याबरोबर किती रागाने बोलतो ते, आणि तू म्हणतो की तो बरोबर आहे म्हणून. आणि Akshay ला काय वाटतं की तो कुणाशी कसंही बोलला तरी चालेल, पण आपण मात्र त्याच्या व्यवस्थितच बोलायचे, हो की नाही Akshay? तेव्हा Akshay म्हणतो की हो ना, कारण मला सर्वांची काळजी आहे म्हणून मी सर्वांवर रागवतो. आणि रागाने तो आनंदला विचारतो की दादा, तू सर्वांची काळजी घेतोस का? तेव्हा सीमा सुद्धा अक्षयला शांत करते. Akshay म्हणतो की नाही आई, यांचे नेहमीचेच आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे Akshay, तू काय वेगळा करतोस काय? अरे तू सुद्धा स्वतःचाच विचार करतो म्हणूनच रमाला आज. तर लगेच आनंद जान्हवीला शांत करतो, जानू होल्ड डाऊन. तेव्हा मात्र जान्हवी म्हणते की नाही बेबी, Akshay आपल्याशी नाही असे बोलू शकत, त्याचे हे बोलणे मी नाही ऐकून घेऊ शकत. तेव्हा सर्वजण जान्हवीकडे बघत असतात आणि Akshay सुद्धा रागाने जान्हवीकडे बघत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Rama ही अक्षयला फोन करते आणि त्यांना म्हणत असते की मला माहिती आहे की काका कुठे गेले असतील ते. तेव्हा Akshay विचारतो की कसे काय, आणि तेवढ्यात रमाच्या रूममध्ये सनी येतो आणि सनी दरवाजा लावून घेतो. तर लगेच रमाचा फोन मात्र चालू असतो. तर लगेच Rama जोरात म्हणते की मी आरडा ओरडा करेल. तेव्हा सनी म्हणतो की हे बघ, इथे तुझ्या कोणीही मदतीला येणार नाही, आता आपले ताराबलम चंद्रबलम होणार तर आहे ना, मग त्यामुळे एक छोटासा मस्त हनीमून तर आपण करूनच टाकू. तेव्हा हे सर्व ऐकल्यानंतर Akshay आणि आनंद जे काका आणि अभिला पाहायला निघलेले असतात तर लगेच गाडी वळवतो आणि डायरेक्ट तो घरी येतो. तेव्हा Rama मात्र रडत बाहेर हॉलमध्ये बसलेले असते. तर Akshay आणि आनंद तिच्याजवळ धावत येतात आणि Rama काय झाले असे रागानेच Akshay विचारत असतो. तेव्हा मात्र Rama खूप रडत असते आणि अक्षयकडे बघत असते. तेव्हा नेमकं काय झाले असेल आणि Rama का रडत असेल हे सर्व पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.